नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण तलाठी भरती नियुक्तीबद्दल एक नवीन अपडेट बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर माझी एक छोटीशी जाहिरात. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला TCS IBPS पॅटर्ननुसार GKचा एक्झॅक्ट स्टडी करायचा असेल तर आम्ही अतिशय मेहनतीने मागील सर्व TCS पेपरचे ॲनालिसिस करून या GK E notes बनवलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, बघून घ्या GK E notes TCS IBPS पॅटर्ननुसार. त्याचे टोटल पेजेस आहे विद्यार्थी मित्रांनो 350 पेजेस आणि त्याची फीस आहे 211 रुपये. या ई नोट्सचा आपल्याला डेमो हवा असेल तर आपण या नंबरवर संपर्क साधू शकता, 7822815937 या नंबरवर व्हॉट्सअपवर हाय करा आणि डेमो लिहा, आपल्याला लगेच डेमो मिळून जाईल. नाहीतर दुसरी एक अशी पद्धत की आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे विद्यार्थी मित्रांनो, तेथे आपण 150पेक्षा अधिक पुरावे आपण आपल्या नोट्सचे दिलेले आहे. म्हणजे TCS एक्झाममधील जो प्रश्न आला आहे आणि त्याचे उत्तर आपल्या नोट्समध्ये कुठे आहे याचे पुरावे आपण टेलिग्राम ग्रुपवर दिलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या ई नोट्स आहेत, अतिशय मेहनतीने आपण बनवलेले आहेत. आपल्याला याचा उपयोग येणाऱ्या सर्व सरळ सेवा भरतीसाठी होऊ शकतो. विद्यार्थी मित्रांनो, येथे बघा, तलाठी पदाच्या 40 जागांसाठी वेटिंगवरच्या उमेदवारांना संधी, सोमवारी कागदपत्रे पडताळणी. सर्वप्रथम आपण हा परिच्छेद महत्त्वाचा आहे तो बघूयात. सोमवारपासून प्रतीक्षा यादीतील उमेदवारांची कागदपत्रे तपासणी सुरू होईल. दिवसभरात ही प्रक्रिया पूर्ण होईल. त्यानंतर निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्तीपत्र दिले जाईल. त्यासोबत नियुक्तीचे ठिकाणही कळवले जाईल, अशी माहिती सोपान कासार सरांनी दिली आहे. ते जळगाव जिल्ह्याचे निवासी उपजिल्हाधिकारी आहेत. आता आपण बघूयात सविस्तर बातमी. पेसा क्षेत्रातील 10 जागा वगळता 241 पैकी 231 जागांसाठी सोमवारपासून प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना संधी दिली जाणार आहे. यापूर्वी 231 जागांसाठी संवर्ग, कागदपत्र पडताळणी व अनेक उमेदवार अपात्र ठरले, त्यामुळे प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना संधी दिली जात आहे. 231 जागांपैकी तिघांचे निकाल राखीव ठेवण्यात आले आहे. तर कागदपत्रे पडताळणी करण्यासाठी 59 जणांनी अनुपस्थिती दिली आहे. 22 जण अपात्र ठरले आहे. त्यामुळे खुल्या संवर्गातून 22 जण, EWSमधून 4 जण, OBCतून 8, NTBमधून 3 जण, VJमधून 6 जण, SBCतून 3 जण, STचे 19 जण, तर SC संवर्गातून 30 जणांचा पत्ता कापला गेला आहे. त्यामुळे प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना या 40 जागावर संधी दिली जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशी ही बातमी होती. तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले असेल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक शेअर करत जा आणि भरतीसंबंधी तुम्हाला काही प्रश्न पडत असतील तर ते मला कळवा, मी त्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. अशाच विविध अपडेटसह आपण पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.